M T twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. कॅमेरामॅन जाकीर मिर्झा सह मी उपसंपादक राजा बापू चौधरी. आज रोजी मार्केट कमिटी येथे दत्त ट्रेडिंग कंपनीमध्ये भामरे येथील शेतकऱ्यांनी माल लावलेला होता आणि त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही दुकानात बसलेलो असताना सुद्धा आम्हाला न बोलवता आमच्या व्यतिरिक्त माल पुकारला गेला आणि आमचा माल काय भाव गेला हे आम्हाला पूर्वीला माहीत नव्हतं. लिलाव झाल्यानंतर आम्हाला कळवण्यात आलं की या या पद्धतीने भाव गेलेला आहे आणि त्या शेतकऱ्याची त्या भा-, भावाबद्दल तीव्र नाराजी. भाऊ एक मिनिट इकडे या. आपलं नाव काय?
वाल्मिक गुलाब पाटील सावदे आपलं भामरे.
भामरे.
हा,
बरं, हा तुमच्या ज्वारीच्या मालबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
साव साळूचा माल आहे.
हा बरं, माल पुकारला गेला, तुम्हाला विचारणा केली का?
नाही विचारलं गेलं, आम्ही इथं बसताना आम्हाला विचारलं नाही यांनी.
म्हणजे तुम्ही दुकानात होते, मार्केट लिलाव चालू होता, माल धण्याचा पुकारा केला नाही, म्हणजे तुम्हाला विश्वासात न घेता हा जो माल आता त्याचा भाव झालेला आहे एकवीसशे प्रमाणे, मग हा जो गेलेला भाव आहे हा तुम्हाला मान्य आहे का?
दुकानात होते, चालू होता. नाही. हा हा नाही मान्य, मी वापस घेऊन चाललो.
तुम्हाला मान्य नाही. म्हणजे तुम्ही स्वतःचा पदरमोड खर्च करून सुद्धा झळ सोसून दिवस वाया गेला तरी तुम्हाला भाव न पटल्या कारणाने तुम्ही आता माल वापस घेऊन जाणार आहे का?
नाही आम्ही हा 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 एक नंबर लबाड चाळीसगाव मार्केट सोळा विषय.
म्हणजे आज रोजी या शेतकऱ्याची तीव्र नाराजी अशी आहे की एका ठिकाणी त्यांना नाराजगी गेलेली आहे, पण त्यांनी पूर्ण मार्केट कमिटीवर दोष देऊन आज त्यांची आज हे पहा, आज त्यांचं हे जे आत्मा तळतळत आहे.
हा तुम्ही जरा कुदू कुदू असता, तुमचं इथं कुलू कुलू करून निघून जाता.
अजून काय म्हणणे भाऊ आपलं?
आम्ही तुमच्या नावावर
म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की व्यापारी मनातल्या मनात गालात गालात असतो आणि शेतकऱ्यांचा कळवळा त्यांना दिसत नाही. आणि एक प्रकारे हा त्यांच्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याप्रती एकदम त्यांनी हा खेळ मांडलेला आहे. आणि अशा पद्धतीने अगर शेतकऱ्यांचे गंभीर अवस्था आणि गंभीर जीवन जगावं लागत असेल तर ही खरोखर शोकांतिकेची बाब आहे. म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की व्यापारी आणि आडत दुकानांचं कुठेतरी संगनमत आहे असा हा शेतकऱ्यांचा आरोप आहे. आता मालधनी इथे उपस्थितीत होते, दुकानात होते, पण मालधन्याचा पुकारा झाला नाही, मालधनी कोण याची विचारणा केली नाही, याची चौकशी केली नाही, तरी
आता त्यांनी म्हटलं आम्हाला द्या, त्यांना जुत्ता काढून मारेल मी. हा
म्हणजे वरून भाव तर त्यांना पटला नाही, वरून हमालीची अगर मागणी केली तर मी जुत्त्याने मारल अशी या शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
हा हा
म्हणजे शेतकरी हा रात्रंदिवस काबाड कष्ट करतो.
पाणी नाही प्यायला, पाणी नाही इथं. आम्ही कसं जतन केलं आम्हाला माहिती आहे.
म्हणजे या शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की एकंदरीत एम एस सी बी त्यांच्याशी जीवनाशी खेळ मांडते, रात्री बेरात्रीची लोड शेडिंगला वीज देतात, ते बायका पोरं सोडून परिणामी स्वतःचा जीव धोक्यात घालून ते शेतात कामं करतात आणि तोंडाशी आलेला माल अगर अशा परिस्थितीने विक्री होत असेल तर खरोखरी शोकांतिकेची बाब आहे. आणि अशा पद्धतीने चाळीसगाव मार्केट कमिटीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. आता त्यांचं म्हणणं, एक मिनिट, हा हा एक मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट, हा काय म्हणलंय?
एक एक रुपया हा, रुपया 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 बोलतात बा, बोली करताना एक एक रुपयाची वाढ होते.
एक एक रुपयाची वाढ होते.
ट्रॅक्टरकडे घेऊन घ्या.
हा तिकडचं
सकाळपासून ते काटा करत नाही, ट्रॅक्टर काटा करून आलेलं खाली करत नाही.
चला, आता या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे मार्केटचा काटा खराब आहे.
डबल मार्केटचा काटा खराब आहे सांगता येते. हा, आणि बाहेरचा काटा करून आणा.
आम्हाला असं माहिती पडलं की बाहेरच्या मार्केटच्या काट्यामध्ये तफावत आहे कमीत कमी पंधरा किलोची.
हा, तर यांचा फायदा.
आम्हाला फोन आलेला होता.
हा हा,
म्हणजे काही शेतकऱ्यांचा असा आरोप आहे की जे बाहेरचा काटा आहे हा खाजगी काटा आणि व्यापाऱ्यांनी केली वजन,
सा- आपल्या मार्केटच्या काट्यावर ते सांगता ते सांगता की बाहेर जा आणि काटा करून आणा.
मग कुठल्या वेळेस शेतकऱ्यांनी बाहेर माल मोजला, मग ते इथं का करू देत नाही?
काय माहित, वास्तविक ट्रॅक्टर मध्ये आल्यावर बाहेर जायचा विषयच नाही येत.
हे बरोबर आहे.
हा, हे व्यापारी सकाळपासून फिरवू राहिले, आता दोन वाजत आले, अजून बी ट्रॅक्टर खाली नाही.
म्हणजे हे कोण पाठवतात तुम्हाला बाहेर? व्यापारी पाठवतात. म्हणजे एकंदरीत ही मोठी शोकांतिका आहे. शेतकरी बायका
यांना जर शंका आहे मार्केटच्या काट्याची तर यांनी निलाव पण ठेवा. हो.
म्हणजे.